दि नांदुरा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या एटीएममधून पैसे चोरी करणाऱ्या दोन परप्रांतीयांना पकडले. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरातील दि नांदुरा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या एटीएममधून पन्नास हजार रुपयांची रोख चोरून नेल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. रोख रकमेची चोरी करणाऱ्या दोन परप्रांतीयांना नांदुरा पोलिसांनी अटक केली. दुसऱ्या बँकेचे कार्ड वापरून एटीएमचा विद्युत पुरवठा बंद करीत चोरट्यांनी चोरी केल्याची तक्रार बँकेचे व्यवस्थापक राधेश्याम खंडेलवाल यांनी सतरा जुलै रोजी नांदुरा पोलिसांना दिली होती. या प्रकरणी नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोळंके यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून हिमांशू राजेश कुशवाहा व दीपक फुलचंद गुप्ता, कानपूर या दोन परप्रांतीय आरोपींना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले मोबाईल, एटीएम कार्ड तसेच चोरून नेलेली रक्कम जप्त करण्यात आली आहे. या निमित्ताने शहरातील सर्व बँकांनी आपल्या बँक व एटीएमच्या सुरक्षेसाठी चोवीस तास सुरक्षा गार्डची नेमणूक करून बँक व एटीएम परिसरात चांगल्या दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे आवाहन नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील यांनी सर्व बँकेच्या व्यवस्थापकांना केले आहे.
दिनांक सतरा सात चोवीस रोजी पोलीस स्टेशन नांदुरा येथे राधेश्याम पूनमचंद खंडेलवाल हे तक्रार करते होते. नांदुरा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे डायरेक्टर होते. यांनी तक्रार दिली की त्यांच्या बँक एटीएम आहे नांदुरा बँकचे इथे, ते एटीएममध्ये दुसरा एटीएम वापरून अज्ञात चोरट्यांनी पन्नास लाख रुपयाचं हे पैसे बँकेतून चोरी केले, अशी त्यांनी लेखी स्वरूपात तक्रार दिली होती. त्यावरून नांदुरा पोलिसांनी बँकेचे सीसीटीव्ही चेक केले असता तिथे दोन इसम हे आपल्या चेहऱ्यावर रुमाल बांधून, टोपी घालून एटीएम सेंटरमध्ये गेलेले होते. त्यांनी एटीएम सेंटरची लाईट बंद केली आणि दुसरं एटीएम कार्ड वापरून बँकेतून पन्नास हजार रुपये चोरी केलेले होते. त्यांचे वर्णन, त्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं होतं. त्यावरून त्यांचे फोटो, त्यांचं मोबाईल व टॉवर लोकेशनवरून सदर आरोपींनी इतर ठिकाणी सुद्धा अकोट, दर्यापूर येथे सुद्धा गुन्हे दाखल केले होते. अशा आरोपींनी गुन्हे दाखल केलेले होते. त्या आरोपींचा शोध घेतला व आज रोजी त्या आरोपींना अटक केलेला आहे. ते आरोपी उत्तर प्रदेश येथील आहे. एक एकाचं नाव हिमांशू राजेश कुशवाह, राहणार कानपूर युपी, दुसरा दीपक फुलचंद गुप्ता, राहणार कानपूर युपी, असे दोन आरोपींना अटक केलेले आहे. त्यांच्याकडून त्यांनी वापरलेले, गुन्हा करताना वापरलेले एटीएम कार्ड तसेच मोबाईल सुद्धा जप्त केलेले आहे आणि जी चोरी केली होती अमाऊंट ती सुद्धा जप्त केलेली आहे. आता आरोपी पो- नांदुरा पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहे. पोलिसांनी पीसीआर घेतलेला आहे. नांदुरा पोलीस तपास करीत आहे. पोलीस सब इन्स्पेक्टर सोळुंके हे या गुन्ह्याचा तपास करीत आहे.